तुम्ही म्हणसाल पूजाचं कशाचं काय, पण माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि भूमिपूजन करायचे, घर बांधायला चालू करायचे. तर ही सगळी भूमिपूजनासाठी तयारी केलेली आहे, ताठी सगळं आणलेलं आहे. तर चला मग आपण करूया भूमिपूजन.
गाडीवाले कोण भेटू?
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं.
हं?
सगळ्याला गुड आफ्टरनून. टायमिंग दुपारचं झालं, आता 12च्या पुढे टायमिंग गेलाय. तर आज भूमिपूजनाचा मुहूर्त करायचा आहे, कारण बरेच जण म्हणायचे कधी चालू करायचे, कधी चालू करायचे.
करतो.
तर आज तुम्हाला दाखवतो, आज चालू करायला लागलोय. गुलाल लागणार आहे का काय? चालतंय असं.
नाही, हळदी कुंकू असलं चालतं.
हे बघ ना मला सगळ्याला
थोडं थोडं.
लागतं का माझ्या हात ओला झाला.
हॅलो, कुठं आहे? बरं, माघारी जाऊ ना.
विचार.
बरं बरं.
नाही.
आमची काय गाडी
तुम्हाला
गावात आहे. काय काय नाही रे. हां.
फुलं होती की कुठली पिशवी?
हा. हां. बरं. किती महिने म्हणतो? बरं. बरं, पुढं जाऊ दे मग.
तर अशा पद्धतीने पूजा झाली. नारळ फोडा तुम्ही कोणी
आहे इथं असलं तर मग ते आपलं माळीनगरच्या मोर,
नारळ फोडा. आज भूमिपूजनाचा मुहूर्त केलाय, चालू करायचंय.
माळीनगरच्या मोर अलीकडेच आहे.
हा फोडा घ्या, फोडा झालं. कारण बरेच जण म्हणायचे कधी चालू करायचं घर, कधी चालू करायचं.
बरं बरं. हा.
तर आज श्री गणेशा केलाय,
बरं बरं ठीक.
चांगला निघाला. मला वाटलं चांगला निघतो ना, दुसरा आणला.
हा, चाल.
काय अजून करायचं? करा, खाणार तुम्ही.
हम्म.
कोण खाणार? हा?
पाच पाट्या करा, पाच खोल्या हाणायची.
मीच करू का?
हा, तुम्ही.
टाका असं इकडे.
हम्म.
असं फोटो घेऊ दे.
फोटो घेऊ का?
हां, त्यातले घे, त्यातलं घेते का? झालं, पाच पाट्या आज भूमिपूजन केलंय. उद्यापासून चालू होईन जेसीबी लावून.
करू का?
तर मित्रांनो, केलंय चालू आज संकष्टीचं आणि तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या लाख लाख अशा शुभेच्छा. आणि गणपतीचा आज श्री गणेशा केलाय. माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे. म्हणजे थोडंसं आनंद अश्रू येत येतं, पण माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे. इथं लोखंड आणून टाकले, इथं स्टील आणून टाकले, हे खडे आणून टाकली आणि तिकडं विटा आणून टाकले ते. तर माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि आनंद अश्रू पण येतात त्यात भाव नसल्यामुळं, पण इच्छा पूर्ण होईल. हे सगळं जे चाललंय तुमच्या आशीर्वादानं चाललंय, तुमची साथ आहे, तुमची संगत आहे म्हणून चाललंय. अशीची साथ संगत शेवटपर्यंत राहू द्या. निदान आईबाप चांगल्या घरात नाही राहू शकलं, निदान भाऊचं वर्ष सरादापर्यंत करून देतो म्हणले ती, चांगलं व्हावं. आणि तुमच्या सगळ्याच्या साथी संगतीने चाललंय. तुम्ही बघितले भूमिपूजन केलेलं. काकाकडे गेलतो, काका म्हणलं दिवस चांगला आहे आज, अंगारकी चतुर्थी संकष्टीचा योग आहे, चांगला आहे. तर चला मित्रांनो, फराळ करायची. त्या ताईनं आणलं होतं थोडं लायलन चिवडा, मी काय फराळीचं नाही करणार. चला मग मित्रांनो, करू फराळ. तर नमस्कार मित्रांनो, आता झालंय भूमिपूजन, झालंय भूमिपूजन केलंय. आज काकाकडे गेलतो, काका म्हणले मुहूर्त चांगला आहे आणि आज अंगारकी चतुर्थ आहे ना, शुभ दिवस आहे, चांगला दिवस आहे. आज श्री गणेशा केलाय भूमिपूजनाचा, हे पूजा केली तुम्ही तर बघितलीच आहे.
तर दिले आता त्या माणसाने मटेरियल आणून टाकले. तर बजेट जात आहे जरा लांब थोडं, पण काय मित्रमंडळी म्हणजे उसणं पासणं करून बघू. आणि बऱ्याच आपल्या ताईदादाच्या फॅमिलींची कमेंट आली ती, योगेश भाऊ तुम्ही घर कधी चालू करणार आहे, घराचं काम कधी चालू करणार आहे. पण आता तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या साथीनं, तुमच्या संगतीनं आज मी भूमिपूजन केलं आहे. तर बऱ्याच ताईदादाची हे होती की योगेश भाऊचं घर कधी होणार, कधी होणार. तर भाऊ पण म्हणायचं, पण माझ्यासाठी आनंदाचा बी दिवस आहे आणि अश्रू पण डोळ्यात नाही देत की म्हणजे भाऊला वाटायचं ना की मी पोरासाठी काहीच केलं नाही, पण आईचा भाऊचा माझ्या मागं आशीर्वाद आहे. तुमच्या सगळ्याच्या साथीनं नक्कीच चांगलं होणार आहे. आणि मला आज आनंद पण तेवढाच वाटला आणि जरा थोडं वाईट पण वाटलं की माझ्या बापाला चांगल्या घरात राहायला नाही भेटलं. घर होईन पण माझा बाप परत येणार नाही. पण असू द्या मित्रांनो, तुमच्या सगळ्याच्या संगतीनं साथीनं होतंय. आणि आज गणपतीचा दिवस असल्यामुळं काका म्हणलं शुभ मुहूर्त आहे, चांगला आहे. तर मला साथ शेवटपर्यंत साथ संगत तुमची राहू द्या. चला मग. आणि कालचा सोमवार आहे, आज संकष्टी आहे. आणि फराळाचं ताई घेऊन आलते ते एक, ह्या 2-3 केळे आहेत ती, ह्यात लायलन चिवडा आहे, घेऊन आलत्या. म्हणलं योगेश भाऊ कुठं अपदत बसायचं काय. तर आता बाहेर जाऊन खातो, लय गरम होतं इथं. साथ संगत तुमची मित्रांनो राहू द्या अशीच, कारण बऱ्याच जणांची कमेंट आली योगेश भाऊ आम्हाला तुम्हाला मदत करायची, तुम्ही कधी बांधकाम चालू करणार आहे. तर केलं आहे. उद्या JCB आला तर अजून व्हिडिओ काढून दाखवतो तुम्हाला. आज भूमिपूजनाचा तर मुहूर्त केला आहे. लय गरम होतं इथं, बाहेर जाऊन खातो. तर खातो मित्रांनो बाहेर जाऊन, लॉक लावून टाकतात, इकडे येणार नाही कोण. आणि ते बांधकामवाला बी मित्राचाही चांगला मिळाला. म्हणला योगेश भाऊ पैशा पाण्याचं थोडं फार काहीतरी असेल ती करू म्हणलं ॲडजस्ट, काय थांबतो मी थोडं ह्याला, नका टेन्शन घेऊ म्हणलं तुम्ही.
पैशा पाण्याची बी थोडंसं ॲडजस्ट करतो म्हणल्यात, मदत करतो म्हणले ती. सेंटरिंगवाला बी आपल्याला चांगला भेटला आहे, त्याच्यामुळं जास्त समाधान वाटतंय. ते म्हणलं काय थोडंफार पैसे राहिले तर माझं वर्ष 6 महिन्याने द्या म्हणलं. लॉक लावून टाकले ह्याला. तर आमच्या बंगल्याला केली सुरुवात. तर चला मित्रांनो, मग करतो फराळ आता, टायमिंग भरपूर झाला आहे. राहू द्या तुमची अशी सत्संगत ह्या दोन दुबळ्या भावावर. चला मग, कोणाकोणाला व्हिडिओ आवडला, कुठनं कुठनं बघितला आणि योगेश भाऊचं घर कोणाकोणाला हवं वाटते त्यांनी कमेंट करा. कोणी बघितलं ते पण सांगा. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.